धरले एक जणाला ऐकत म्हणलं आता पाय नीट झाला.
मग की जा की दमाने.
अरे त्याला टायर बघायचं तुम्ही.
ए त्याच्यातनं जा रे.
टायर बघायला पाहिजे होता. अरे दिसत बघतो गेलो आम्ही.
कुणाचा?
अरे लाईव्ह ला गेलोय मी, त्याच्यामुळे म्हणतोय.
अरे त्याच्यात कोण नाही म्हणतो दादाला आज आणायचं
हाय की त्याच्यात, हाय की.
नाही.
शिस्त आवडते दादांना, आणि जर
असं नाही.
काय?
तुम्ही शिस्त मोडली तर ती त्यांना नाही ना. तुम्ही ऐका, शिस्त आहे ना तर कृपा ऐका, ऐका ना बरं तुम्ही आहे ना,
कन्फर्म.
जे लोक छान खाली बसलेत त्यांना व्यवस्थित दर्शन होतंय. जे उभे आहेत त्यांनी त्यांचा आदर्श घ्या, त्या शिस्तीचं पालन करा. इथं महिला भगिनी आहेत त्यांना थोडीशी जागा करून द्या. ए मित्रा, ए मित्रा, या महिला भगिनींना बसायला जागा करून दे. तू उठ तिथून, मागे सरक थोडा. आपल्या आजूबाजूला जिथे महिला भगिनी आहेत त्यांना जागा करून द्या. हे जे लोक उभे आहेत त्यांनी एक तर बसून द्या किंवा मग दर्शनासाठी तिकडे मराठी शाळेच्या बाजूला जा. प्लीज सगळ्यांना विनंती, जे लोक या ठिकाणी उभे दिसत आहेत त्यांनी कृपया खाली बसा.
हे आउट गेट आहे, कृपया विनंती आहे तुम्हाला, हे आउट गेट आहे, आउट गेट. दर्शन रांग तुम्हाला तिकडनं मराठी शाळेकडनं आहे, कृपा करून ऐका.
दादा बेन
तुम्ही आम्हाला दम देऊन काय होणार आहे, आम्ही तुमचं ऐकणारच आहे की पण इथून नाही
विषय दादा.
लगेच छापला.
सोडू शकत, आम्हाला कोणीतरी सांगितलंय
चल फोटो काढतो चल.
या बाजूला जे लोक उभे आहेत त्यांनी कृपया खाली बसून घ्या.
चल
थांब याची शूटिंग.
स्टेजच्या समोरच्या बाजूला जे लोक आहेत त्यांनी खाली बसून घ्या. कृपया खाली बसून घ्या. सगळ्यांनी
अजून काय का कोण?
नाही ना आलो त्याच्यामुळे.
सगळ्यांनी खाली बसून घ्या.
चल मग ते.
शाळेच्या बाजूने रांग चालू होईल, मराठी शाळेच्या बाजूने.
हा.
काय दादा दादाला
लई तर खाली
जरा कार्यकर्ते आहे तुझ्या कोपऱ्यात, हे ऐकत नाहीत बघा.
पलीकडे थोडं.
तुमचं नाव काय?
माझं सामान आणून पडून घेऊन.
मी आहे.
मधल्या बाजूला जे बॅरिकेटिंग आहे ते पडायला लागले, ते तुमच्याच अंगावर पडेल, तुम्हालाच दुखापत होईल.
चांगलंच मागणं मागणं घेतलंय
कृपया समजून घ्या.
बघितलंच थांब.
कुठं?
हे करंट बघ याला.
अमर रहे, अमर रहे, परत या, परत या,
कृपया मागे सरा, मागे सरा कृपया.
अमर रहे, अमर रहे,
सर मागे पाठीमागे सर.
एकच वादा, परत या, परत या, अमर रहे, अमर रहे.
रुद्राचा गिरे फोटो.
हं?
रुद्राचा घे.
घेतला की.
आता इथून इथला मार्ग बंद झालेला आहे.
नाही ध्यानातच नाही आलं माझ्या फोटो काढायचं.
इथून कुणालाही आत घेतलं जाणार नाही.
अवघ्या काही वेळांमध्ये या ठिकाणी दादांचं पार्थिव येईल.
कुणालाही आत
या बाजूने आपण दर्शनाची रांग सुरू करणार आहोत मराठी
काय गरज आहे काही काढायची आई?
एकटेच येणार
शाळेच्या बाजूने. वारंवार सूचना देऊन देखील याच बाजूला लोक गर्दी करतायत.
आमदार एक
आपण जे समोर उभं राहिलात ना, कृपया खाली तरी बसा किंवा या बाजूने या.
नका उघडू नका, उघडू नका, बांधून टाका, बांधून टाका तिथं.
ज्या सामानाचं वाहक या सामानाची गरज आहे या ठिकाणी, ते सामान काढायला
हो ताई, सरा माग. ताई उतर, यांना काय माग. ए उतर खाली, ए उतर खाली, टाका त्यांना माग. ताई सरा माग, सरा सरा माग. हो सरा माग.
हे समोरच्या बाजूला जे लोक उभे आहेत, कृपया आपण एक तर या बाजूला मराठी शाळेच्या बाजूला या किंवा खाली बसून घ्या. सामानाची गाडी त्या ठिकाणी आहे, सामान काढताना लागलं तर तुम्हाला दुखापत होईल, ह्या काळजीपोटी हे सांगितलं जातंय.
लाईव्ह बघत आपण. बाया फोटो काढला की पण
खाली बसा,
बसलो की बरं तू टाकतो डायरेक्ट.
कृपया खाली बसून घ्या. सांगितल्याशिवाय कुणीही कॅनोपी उचलू सांगितल्याशिवाय उचलू नका. सावकाश उचलून घ्या, उचलून घ्या, वर वर उचल, वर उचला, अजून अजून वर उचला, अजून वर उचला. ज्या बाजूला टेंट घेऊन चालले ती बाजू थोडीशी रिकामी करा, तिकडची गर्दी कमी करा.
गर्दी बघ की वर.
कशाला आहे?
स्टेजवरची गर्दी कृपया कमी करा. फक्त मान्यवर या ठिकाणी स्टेजवरती थांबतील. मान्यवर सोडून कृपया या ठिकाणची गर्दी कमी करा. आदरणीय साहेबांना या ठिकाणी येण्यासाठी आपण रस्ता करून द्यायचा आहे. कृपया सगळी गर्दी या ठिकाणची कमी करा.
हा, थांब, ठेवाय वर काय लावायला. हा हा, सहा सहा सात. त्याच्या गाडीचा नंबर का?
संतोष संतोष साळुंके, कॅनोपी मधली लाईट बबलूकडे दे. कॅनोपी मधला एच एफ. सर्व उपस्थित शोकाकुल बंधू भगिनींकरिता परत एकदा मी सूचना करतो, अनाउन्समेंट करतो. आपल्या लाडक्या दादांचं पार्थिव या ठिकाणी आज रात्री दहा वाजेपर्यंत आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. उद्या सकाळी सहा वाजता काटेवाडी, उद्या सकाळी नऊ वाजता उद्या सकाळी नऊ वाजता आदरणीय दादांचं पार्थिव हे विद्यानगरी चौक या ठिकाणी गदिमा सभागृह या ठिकाणी अंत्ययात्रेसाठी आणण्यात येईल. तिथून अंत्ययात्रा सुरू होईल. विद्यानगरी चौक, भिगवण रोड सेवा रस्ता, व्हीपीचे अंतर्गत रोड आणि मराठी शाळेने आत येऊन या ठिकाणी समोरच्या बाजूला अंत्यविधी सकाळी अकरा वाजता संपन्न होईल. याची नोंद.